घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 22 ऑक्टोबरच्या भागामध्ये आता इकडे घरावरती जप्ती आलेली आहे आणि आता सौमित्र त्यांना सांगतोय, हे बघा की कोर्टाची नोटीस आहे, त्यामुळे आता आम्ही तुम्हाला कोर्टातच नोटीस देऊ, आम्ही इथून अजिबात जाणार नाही, आम्ही हे केस लढणार म्हणजे लढणार, असं म्हणत आता इकडे तुम्हाला याचं उत्तर कोर्टातच मिळेल अशी सौमित्रने धमकी दिल्यावरती ते लोक निघून जातात. पण नाना इकडे खूपच चिडलेले असतात. काय चाललंय हे, म्हणजे आता आपल्याच घरातून आपल्याला इकडून हकललं जाणार आहे का, म्हणजे हा सगळा काय प्रकार आहे, मला खरंच काही कळत नाहीये. यावरती सौमित्र म्हणतो, नाना तुम्ही काही चिंता करू नका, काही झालं तरीसुद्धा आपल्या घरातून आपल्याला कोणीही हकलवून देऊ शकत नाहीये. त्यावरती सुमित्रा म्हणते, अरे बघ ना, पण ती लोकं किती कॉन्फिडंटली आपल्याला इतकं मोठं चॅलेंज देऊन गेलेत आणि त्यानंतर मग आपण काय करायचंय. यावरती सौमित्र म्हणतो, नाही, काहीतरी गडबड झालेली आहे, म्हणजे मी खरं तर खोटे पेपर जानकी वहिनीला त्याला द्यायला दिले होते, पण खरे पेपर कसे काय गेले हे मला पण कळत नाहीये. इकडे आता सुमित्राला चक्कर येते आणि चक्कर येऊन सुमित्रा आता खाली पटकन बसून जाते. तिला आता जानकी पाणी देते आणि आई स्वतःला त्रास करून घेऊ नका असं म्हणायला लागते. त्यावरती नानासाहेब म्हणतात, काय प्रकार चाललाय, खरंच आपल्या घरातून आता आपल्याला बाहेर काढणार का? यावरती ऋषिकेश म्हणतो, नाना मी तुम्हाला वचन देतोय, हे घर आपलं आहे, या घरात तुम्ही आपला जीव ओतलेला आहे आणि ते घर मी कोणाच्याही घशात जाऊ देणार नाहीये. नाना म्हणतात, मग हे काय चाललंय, आपल्याकडे ओरिजिनल पेपर नाही आहेत, मग आपल्याकडे जे पेपर आहेत ते खोटे पेपर आहेत का? यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागतो सारंग की नाना मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही शांत व्हा बरं, हे सगळं काम ऐश्वर्याचंच असू शकतं. यावरती आता सुमित्रा म्हणते, ऐश्वर्याचं? पण ऐश्वर्या इथे कुठे आहे? जर ऐश्वर्या इकडे नाहीये तर आता कसं काय हे सगळं करू शकते? असं म्हणत नाना म्हणतात, मला तर काही कळतच नाहीये, ऐश्वर्या नाहीये ना इकडे, बरोबर बोलते सुमित्रा, मग ती कसं काय करू शकते? यावरती आता सारंग म्हणतो, नाना तुम्हाला माहीत नाहीये, ती इथे नसली ना तरीसुद्धा ती काहीही करू शकते आणि या सगळ्यामध्ये तिनेच हे सगळं केलंय असं मला वाटतंय. यावरती ऋषिकेश म्हणतो, चिंता करू नका, या सगळ्याच्या मागे कोण आहे आणि कुणी हे सगळं कारस्थान केलेलं आहे हे सगळं सगळं मी शोधून काढेन आणि त्याशिवाय मी काही गप्प बसणार नाहीये, तुम्ही कुणीही चिंता करू नका. ऋषिकेश सगळ्यांना समजवत असतो. मग सौमित्र म्हणतो, हो नाना, आपल्या मर्जीशिवाय कुणीही आपल्याला या घरातून बाहेर सुद्धा काढू शकत नाहीये, तुम्ही बिलकुल चिंता करू नका. सगळेच जण नानांना समजवत आहेत, कारण हायपर झालेल्या नानांना इतके वर्ष ज्या घरामध्ये आपण राहिलो त्या घरातून कोणीतरी आपल्याला कसं तरी बाहेर काढतंय हे अजिबात सहन होत नसतं आणि त्यामुळे नाना आता खूपच चिडलेले असतात. सगळेच जण शांत करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यावेळेला मग आता सौमित्र म्हणतो, नाही नाही, हे सगळं ऐश्वर्याचंच कारस्थान आहे, पण तिने कसं केलंय काय केलंय हे कळायला खरंच काही मार्ग नाहीये. आणि मग तो जानकीला म्हणतो, जानकी वहिनी तू आठव ना, ज्या वेळेला तुला आता दोन फायली दिल्या त्यानंतर मग तू तुझ्या दोन फायलींचं काय केलंस, कुठे ठेवलंस, कसं ठेवलंस? यावरती जानकी सांगते, तुम्ही ज्याप्रमाणे मला सांगितलं होतं ना भाऊजी त्याचप्रमाणे सगळं मी केलं. तुम्ही जी फाईल द्यायला सांगितली तीच फाईल दिली. दोन्ही फाईल मी माझ्याच रूममध्ये ठेवल्या होत्या आणि त्यानंतर हे पेपर कसे चेंज झाले मला काही माहीत नाही. त्यावरती सौमित्र म्हणतो, आठव, तिकडे कोणी आलं होतं का तेवढ्या वेळामध्ये? त्या वेळामध्ये तुला भेटायला कोणी आलं होतं का? त्यावरती जानकीच्या लक्षामध्ये आजीचा तर विषय येत नाही, पण ती सांगते, नाही हो, त्या माझ्या रूममध्ये काय, त्यानंतर आपल्या घरात सुद्धा कोणी आलेलं नव्हतं, मला खरंच काही आठवत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सौमित्र आणि ऋषिकेश हे दोघंजण विचार करायला लागतात की हे सगळं ऐश्वर्या कधी कसं कुणामार्फत करून घेऊ शकते. आणि त्याचवरती आता इकडे त्यांचा सगळ्यांचा संशय तो म्हणजे आजीकडे जातो. तोपर्यंत इकडे मास्क मॅन ऐश्वर्याला कॉल करतो. ऐश्वर्या म्हणते, काय झालं का, रणदिवे आले का रस्त्यावरती? म्हणजे मला हे बघण्यासाठी मी इतकी उत्सुक आहे ना. यावरती तो सांगायला लागतो, हे बघ, मी काही तुझ्या इतका अतताईपणा करत नाही आहे, त्यांना 1 महिन्याची नोटीस दिली, पण मी माझं काम पूर्ण करणारच आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, अच्छा, मला टोमणा मारण्याची एक संधी काही तुम्हाला सुटत नाही आहे. तुम्ही खरे कोण आहात, काय आहात हे सुद्धा मला माहीत नाही आहे आणि तुम्ही मला मला आता असं बोलताय. यावरती तो म्हणतो, हे बघ, तुझं काम होतंय ना तेवढं करायचं, मी माझं काम पद्धतशीर करणार आहे, तुझ्यासारखं नाही अर्धवट. मी जर रणदिव्यांना रस्त्यावरती आणायचं ठरवलंय तर मी या रणदिव्यांना रस्त्यावरती आणल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. काही झालं तरीसुद्धा हे रणदिवे रस्त्यावरती येणार आणि त्याच वेळेला माझा आता बदला पूर्ण होणार. ऐश्वर्या म्हणते, ते पूर्ण करा म्हणजे झालं, उगाचच काहीतरी अर्धवट सोडू नका. यावरती तो आता चिडतो आणि तो म्हणतो, हे बघ ऐश्वर्या, तुझ्यासारखं मला समजायची काही गरज नाहीये, कामं अर्धवट सोडण्यामध्ये तू एक्सपर्ट आहेस, मी नाही. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, हे बघा, मला टोमणे मारू नका, कोण आहात खरी ओळख काही सांगत नाही आहेत, काही नाही आहेत आणि मला सांगताय का? असं म्हणत ऐश्वर्या त्याच्यावरती चांगलीच चिडलेली असते. तो सांगतो, मला तुला एक्सप्लेनेशन द्यायची काही गरज नाही आहे, चल ठेव फोन. असं म्हणत मग आता ऐश्वर्याला तो फोन ठेवायला सांगतो आणि त्यानंतर ऐश्वर्या विचार करते, जाऊ दे, काय करायचं आहे मला, यांनी फक्त आता जर का बाहेर काढलं ना, म्हणजे सायलीच्या यांनी आता रणदिव्यांना सगळ्यांना बाहेर काढलं की माझा आता प्लॅन संपला. इकडे तोपर्यंत ऐश्वर्याने फोन ठेवलेला असतो आणि मास्कमॅनच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळा विचार असतो. ऐश्वर्याला मुळातच कळत नसतं मास्कमॅन आहे कोण, तो रणदिव्यांवरती का आता इतका चिडलाय, रणदिव्यांना घराबाहेर का काढतोय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ऐश्वर्याला स्वतःलाच हवे असतात. तोपर्यंत इकडे सुमित्रा रूममध्ये उदास बसलेली असते. आपलं घर जाणार या गोष्टीची तिला आता खूपच चिंता वाटत असते. नक्की काय घडणार, कसं घडणार हे काहीही तिला कळत नसतं. तितक्यातच तिकडे आता आजी येते आणि काय ग सुमित्रा, हे घर जाणार म्हणून इतकी चिंतेत आहेस का? यावरती आजी म्हणते, आजीला सुमित्रा म्हणते, हे बघ आई, मी ऑलरेडी खूपच टेन्शनमध्ये आहे, तू अजून मला उगाचच टेन्शन देऊ नकोस. म्हणजे काही झालं ना तरीसुद्धा मी काहीही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे. तू मला अजिबात हे सगळं करू नका सांगू नकोस, निघ बरं इथून. यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, काय काय बोलतेस तू? अगं म्हणजे तुम्ही अजूनही तुम्हाला असं वाटते की ती हे सगळं ऐश्वर्या करते, पण मला तू सांग, ऐश्वर्या हे सगळं कसं काय करू शकते? तू मला सांगशील का ऐश्वर्याने असं काय केलंय की ज्याच्यामुळे आता ती इथे नसताना पण हे करेल? तुम्हाला खरंच वाटतंय? अगं हे सगळं केलेलं आहे ते म्हणजे जानकीने. यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, काय जानकीने? जानकीने काय केलं? यावरती ती म्हणते, बघ ना, म्हणजे तू मला सांग कोणासाठी हे सगळे पेपर देण्यात आले? यावरती ती सांगते, म्हणजे जानकीच्या आईसाठी. यावरती ती म्हणते, मग तेच तर सांगते, जानकीने आपल्या घरच्यांना सगळ्यांना वेठीला धरलंय ना, आपल्या घरच्यांना सगळ्यांना वेठीला धरून तिने काय केलं तर तिने सगळ्यांना सगळ्यांना सांगितलं की खोटे पेपर दिले, पण आईला वाचवण्यासाठी मुलीने बरोबर खरे पेपर दिलेले आहेत. मग आपल्या सगळ्यांना घरच्यांना कुणी वेठीला धरलंय? जानकीने. आणि तू ऐश्वर्यावरती विश्वास, ऐश्वर्या हे करतेस, ब्लेम करतेस. अगं ऐश्वर्या इकडे नाहीच आहे, इकडे नसताना ती हे काय करू शकते? आणि जी मुलगी समोर आहे, जिने हे सगळं केलेलं आहे, तिला तिला आता हे न करता तू तू पूर्णपणे आता या गोष्टी सगळ्या ऐश्वर्यावरती लोटतेस. अगं जानकीला पकड, तिला विचार का हे सगळं केलं आणि स्वतःच्या आईसाठी सगळ्यांना वनवास का भोगायला लावला तिने? असं म्हटल्यावरती आता सुमित्रा कुठेतरी हलक्या कानाचीच आहे. आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे की सुमित्रा ही हलक्या कानाची आहे आणि ती दरवेळेला आता इकडे हलक्या कानाने काही ना काहीतरी नाटक करतच राहिलेली असते. मग त्याच वेळेला इकडे आता जानकी सांगत असते, हे बघा मला खरंच कळत नाहीये की पेपर आता चेंज केले कोणी. यावरती ऋषिकेश म्हणतो, तू सविस्तरपणे सगळं आता आठव ना, सविस्तरपणे जर का तू सगळं आठवलंस तर तुला काही गोष्टी लक्षात येतील आणि तुला काही गोष्टी आठवतील. जानकी सांगते, नाही मला तर काहीच आठवत नाहीये की हे सगळं काय केण्यात आलेलं आहे. यावरती मग आता ती सांगते, मी दोन्ही पेपर ठेवले होते आणि त्यानंतर ज्या वेळेला सौमित्र भाऊजींनी सांगितलं तेव्हा एक फाईल घेऊन मी तिकडे आले होते. सगळेच जण विचार करायला लागतात आणि त्यावरती सौमित्राच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटते आणि तो म्हणतो, हे बघ ऐश्वर्या प्रत्यक्षरित्या इकडे येऊ शकली नसली तरी ऐश्वर्याची जी या घरातली व्यक्ती आहे ना ती व्यक्ती हे नक्कीच करू शकते. यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, म्हणजे कोण? यावरती तो म्हणतो, म्हणजे कोण? आजी. आजी हे सगळं नक्कीच करू शकते. इकडे तोपर्यंत हे सगळं चालू असताना आजी सांगायला लागते, हे बघ सुमित्रा, मला काय वाटतं तू शांत डोक्याने विचार कर आणि उगाचच ऐश्वर्याचा राग राग करणं बंद कर. त्या ऐश्वर्याने कधीच तुझं काहीच वेगळं बिघडवलेलं नाही आहे. मुळातच काही झालं तरी सुद्धा तुझी दोषी कोण आहे तर तुझी दोषी आहे ती म्हणजे जानकी. त्या जानकीला पहिला जाब विचार, तिला विचार की का असं केलंस तू, का असं केलंस आणि का आता तू आमचं घर बर्बाद करून आमच्या घरातून आम्हाला आता बाहेर काढण्याचा प्रयत्न करते आहेस.
असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सुमित्रा डोक्यामध्ये काहीतरी तिच्या आता चालू असतं की बरोबर आहे, आई जे काही म्हणते ते बरोबर आहे. आणि आता लगेचच इकडे सुमित्रासुद्धा तोच विचार करायला लागते. आणि त्यानंतर सुमित्रा आईच्या तिला तर बोलते की तू काय हे सगळं बोलतेस, पण बॅक ऑफ the mind सुमित्राच्या डोक्यात सुद्धा हेच चालू असतं आणि कुठेतरी आता ब्रेन वॉश करून झालेला असतो. त्यानंतर मग आता लगेचच इकडे सारंग म्हणतो, हो मला काय वाटतं माहिती आहे का, या घरामध्ये आजीच्या म्हणजे ऐश्वर्याची सख्खी अशी आजीच आहे आणि त्यामुळे कदाचित आजीनेच हे पेपर चेक केले असतील, चेंज केले असतील. म्हणजे मला काय वाटतं माहिती आहे का, आपण जर का हे सगळं असा विचार करण्यापेक्षा आजीवरती जर का लक्ष ठेवलं तर, आजीचा मोबाईल चेक केला तर नक्कीच आपल्याला गोष्टी आता समजतील की काय चाललंय ते. मला काय वाटतं माहिती आहे का, आपण ना आजीवरती पाळत ठेवूया, म्हणजे तिने काय केलं हे आपल्या लक्षात येईल. कारण ऐश्वर्या कधी कुठे कुणाचा काय वापर करून घेऊ शकते ही गोष्ट आपल्याला चांगली माहिती आहे ना. असं म्हटल्यावर ती सगळ्यांना सारंगचा विचार पटतो. सारंग जे काही बोलतोय ते बरोबर बोलतोय असं वाटतं. इकडे तोपर्यंत आता आजी आलेली असते आणि देवखोलीमध्ये आजी आता बसते आणि ती सांगते, मी हे सगळं जे काही केले ना ते माझ्या हातून खूप मोठी चूक घडलेली आहे. म्हणजे म्हणजे मी खरंच खरंच आता खूप मोठी चूक केले. मी ते पेपर द्यायला नको होते. ते पेपर देऊन आता माझ्याकडून काय घडले, पापच घडले. सगळ्यांना घराबाहेर आणले मी आणि त्यांच्यासोबत मी सुद्धा घराबाहेर जाणार आहे. म्हणजे खरं झालं तर आता मला सुद्धा घराबाहेर जावं लागणार आहे. का त्या ऐश्वर्याची मी मदत केली हे मला खरंच काही कळत नाहीये. मी त्या ऐश्वर्याची मदत करून खूप मोठी चूक केली, पण पण आता ही चूक मला सुधारायला पाहिजे. पण ही कशी सुधारू? ऐश्वर्याला फोन करून ते पेपर परत मागू का, काय करू काय करू, असं आता तिच्या डोक्यामध्ये विचार चालू असतात. मग त्याच वेळेला ऐश्वर्याचाच तिला कॉल येतो. ऐश्वर्याचा कॉल आल्यावर ती आजी म्हणते, गुंडे अगं काय चाललंय हे सगळं, म्हणजे आता हे रणदेवांचं घर बाहेर जाणार का, म्हणजे मी सुद्धा बाहेर पडणार? अगं तू मला काहीच बोलली नाहीस, मला गोड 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 बोलून आता या सगळ्यामध्ये भुलवून टाकलंस. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा जे काही तुम्हाला सांगितले ना तेवढं आता करा, म्हणजे कसं आहे जास्त आपलं तोंड चालवू नका. माझा जर का आता हे सगळं चाललंय ना हे गोष्टीचं हे, तर तुम्ही माझ्या ह्याच्यात पडू नका, असं आता ती म्हणायला लागते. त्यावर ती आजी म्हणते, अगं पण पण गुंडे आता आम्ही सगळ्यांनी जायचं कुठे आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा ते सगळं तुम्ही बघा, पण तुम्ही काय करा की या घरामध्ये सगळं जानकीवरती फिरवा ना, मी तुमची करेन ना मदत. यावरती आजी म्हणते, खरंच करशील ना तू मदत? यावरती जानकीवरती तुम्ही सगळं फिरवा आणि जानकीला त्रास द्या, जेणेकरून मी तुमची मदत नंतर करेन, असं आता ऐश्वर्या सांगायला लागते. ऐश्वर्याने पूर्णपणे आता इकडे हे सगळं चालू असताना आता आजीला पुन्हा एकदा या गोष्टीमध्ये ट्रॅप करण्याचा प्रयत्न केलेला असतो. बरं हे सगळं होत असताना मग आता आजीसुद्धा पुन्हा ट्रॅपमध्ये अडकते आणि ती विचार करते, नाही नाही मला आता माझ्यावरचा बालंट आहे ते आता घालवायला पाहिजे आणि ते जानकीवरती टाकायला पाहिजे. इकडे ऐश्वर्याने त्यांना एक मोठा प्लॅन सांगितलेला असतो. हे सगळं चालू असताना तिकडे आता सारंग येतो. सारंगच्या डोक्यामध्ये ऑलरेडी असतंच की आजी आजी ऐश्वर्याची मदत करते आहे. मग सारंग तिकडे येतो आणि आजी कोणासोबत बोलत होतीस तू? यावरती आजी म्हणते काही नाही, मी आपलं ते असंच. यावरती ती सांगते मला माहिती आहे ना तू कोणासोबत बोलत होतीस ते, तुझा फोन मला बघायला मिळेल का? असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे आजी गडबडते, काय माझा फोन तुला कशाला हवे? त्या दिवशी ऋषिकेशने माझ्यावरती संशय घेतला आणि माझा फोन बघण्यासाठी घेतला आणि आत्ता आत्ता तू माझ्यावरती संशय घेतोयस आणि माझा फोन बघण्यासाठी घेतोयस, ते काही नाहीये, माझ्यावरती संशय घ्यायचं कामच नाहीये, मी कुणाचंच आता इकडे हे ऐकणार नाहीये. असं म्हटल्यावरती तो म्हणतो अगं आजी मी असं काय बोललो, मी तर फक्त तुझ्याकडे फोनच मागितलेला आहे ना, दे ना, तू फोन दिलास तर काय होणार आहे? असं म्हणत तो आता फोन मागण्यासाठी आजीकडे येतो, पण आजी काही फोन द्यायला तयार नसते. बरं हे सगळं चालू असताना तोपर्यंत सगळेच जण आता बाहेर येतात आणि आजीच्या हातून आता फोन घेण्याचा प्रयत्न करतात आणि तोपर्यंत आता आजी मात्र कुणाला फोन द्यायला तयार नसते. इकडे सारंग आजीचा हात धरतो आणि तिला आता आतमध्ये आणतो. ज्या वेळेला सारंग तिला आतमध्ये आणतो त्यावेळेला सुमित्रा वगैरे सगळेच तिकडे आलेले असतात आणि आता आजीची झाडाझडती चालू असते. बोल लवकर, फोन दे आम्हाला, कुणाला फोन केला होतास? आम्हाला असा संशय आहे की तू ऐश्वर्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेस आणि तिला कॉल करतेस. यावरती आजी म्हणते कोण मी? मी का ऐश्वर्याला कॉल करीन? त्या दिवशी ऋषिकेशने सुद्धा आता मला हेच म्हटला होता. तुम्ही सगळे मिळून माझ्यावरती हे असे आरोप करताय ना, मला हे अजिबात पटत नाहीये. यावरती आता इकडे सारंग म्हणतो ठीक आहे ना, जर तुझ्या मनामध्ये चोरच नाहीये तर तू दे ना मग आम्हाला हे फोन, दाखव आम्हाला. फोन दाखवलास की आमची खात्री पटेल की तू ऐश्वर्याला काहीच सांगत नाहीयेस, मग तुला कोण हे सगळं बोलणार आहे? असं म्हटल्यावर ती आजी त त प प करायला लागते. जानकी सांगते हे बघा आजी, म्हणजे तुम्ही साफ मनाचे आहात, तुम्ही साधे आहात, काही झालं तरीसुद्धा ती ऐश्वर्या तुम्हाला फसवू शकते आणि म्हणूनच म्हणूनच मी आता तुम्हाला एकच गोष्ट बोलती आहे की जर का त्या ऐश्वर्याने तुम्हाला काही चुकीचं सांगितलं असेल, तुमच्याकडून काही चूक करून घेतली असेल किंवा नकळतपणे तुम्ही काही केलं असेल तर तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला या सगळ्यातून नक्कीच बाहेर काढू. आता आजी विचार करायला की नाही नाही, मी जर का काही खरं बोलले तर आता मला याच्यामध्ये तोंडावरती आपटायला लागेल आणि आता ती ऐश्वर्या काही मला मदत करणार नाही. तोपर्यंत ऋषिकेश म्हणतो बोल आजी काय झालंय, बोल लवकर, काय नक्की घडलंय, खरं खरं सांग, तू ऐश्वर्याला मदत केलीस का? यावरती आजी आता गडबडते, हातातला मोबाईल द्यायला तयार नसतीये आणि आता गडबडलेल्या आजीकडे पाहत सगळेच जणांना संशय आलाय की हे सगळं आजीनेच केलेलं आहे. आणि त्यावरती आता इकडे ती सांगते माझ्यावरती करताय का आरोप करताय, माझी झाडाझडती घेताय का? वा वा, म्हणजे मी इथे आश्रितासारखी राहते याच्यासाठी तुम्ही माझ्यावरती काहीही आरोप करू शकता, असं म्हणत ती आता कांगावा करायला लागते. त्यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो हे बघ आजी, आम्ही काहीही आरोप करत नाही आहोत, तू एकदा फोन दे, जर का तू फोन करत नाहीयेस ना तर विषय संपला. तू त्या दिवशी सुद्धा आता फोन दिला नाहीस आणि आत्ता सुद्धा तू फोन देत नाहीयेस, फोन दिलास तर आम्हाला सगळं खरं समजेल ना, असं म्हणत इकडे आता सौमित्र बोलायला लागतो. त्याच वेळेला ऋषिकेश, जानकी हे सगळेजण तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात की ऐश्वर्या फसवेल म्हणून आम्ही हे सगळं करतोय, पण आजीच्या डोक्यात काही प्रकाश पडत नसतो किंवा आजीला काही पाडून घ्यायचाच नसतो आणि म्हणून आजी मात्र आता सुमित्रा सुमित्रा असं ओरडायला लागते, जेणेकरून सुमित्रा या सगळ्यामध्ये येईल आणि सुमित्रा आता मात्र इकडे काहीतरी हे करेल, म्हणजे सुमित्रा आपल्याला वाचवेल असं तिला वाटत असतं. मग त्याच वेळेला इकडे सुमित्रा येते आणि ती म्हणते, काय चाललंय, मला खरंच कळत नाही आहे की तुम्ही माझ्या आईवरती इतकं सगळं का हे करताय. म्हणजे खरं सांगायचं तर प्रॉपर्टीचे पेपर हे जानकीने दिले ना तिच्या आईसाठी, ते सुद्धा तिच्या आईसाठी तिने हे पेपर त्या मास्क मॅनला दिले आणि जानकीची चुकी असताना तुम्ही आता हे सगळं आता माझ्या आईच्या माथी खापर का फोडताय? जानकी, तू पेपर the less ना? आणि त्यावरती आता इकडे सुमित्रा बरोबर फिरलेली आहे आणि आता सुमित्राने आपले रंग बरोबर दाखवलेत. म्हणजे जानकीच्या बाबतीत आता जे काही आजीने तिच्या मनामध्ये भरवलेलं असतं ते सगळं सुमित्राच्या ओठामध्ये येतं आणि सुमित्रा या सगळ्यामध्ये आता बरोबर आजीचीच भाषा बोलायला लागते. सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. आत्तापर्यंत जानकीच्या बाजूने असलेली आता इकडे सुमित्रा लगेचच हलक्या कानाने फरटलेली आहे. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या कॉल करते आणि काय ग, माझा प्लॅन यशस्वी झाला ना, म्हणजे सगळं कारस्थान मी करणार पण भांडं मात्र तुझ्या माती फोडलं ना मी, कसं वाटला माझा डाव, असं म्हणत हा डाव आपला असल्याचं ऐश्वर्याने तिला सांगितलेलं आहे. आता ऐश्वर्याची ही सगळी कारस्थानं जानकीच्या लक्षात तर आलेली आहेत आणि त्यानंतर मग आता जानकी विचार करते ऐश्वर्याला धडा कसा शिकवू कसा शिकवू, आणि यामध्ये जानकी काय करणार हे येणाऱ्या भागातच करणार.